नाशिकच्या सातपूर विभागातील गणेशनगर येथील आयतीज पार्क इमारतीमध्ये काल पहाटे भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. पहाटे साधारण 5 वाजेच्या सुमारास बिल्डिंगच्या मीटर बोर्डमध्ये अचानक आग भडकली. या दुर्घटनेत बिल्डिंगमधील दोन रहिवासी गंभीररित्या जखमी झाले आहे. नाशिकमध्ये सध्या महावितरणाकडून नवीन स्मार्ट मीटर बसवण्याची मोहीम सुरू आहे. नाशिक मंडळातील अनेक ग्राहकांनी स्मार्ट TOD metre बसवले असून आयतीज पार्क इमारतीत देखील 3 डिसेंबर रोजी महावितरणाच्या वतीने 16 स्मार्ट मीटरे बसवण्यात आली होती. मात्र स्थापनेदरम्यानच्या निष्काळजीपणामुळे ही दुर्घटना घडल्याचा आरोप रहिवाशांकडून करण्यात येत आहे. स्मार्ट मीटर बसवल्यानंतर अवघ्या 24 तासात सर्व 16 मीटर बॉक्समध्ये शॉर्ट सर्किट होऊन मोठी आग लागल्याने तक्रारदार सुनील बुरकुल व इतर नागरिकांनी महावितरणाकडे लेखी तक्रारीत नमूद केलं आहे. या आगीचे मालमत्तेत मोठे नुकसान झाले असून रहिवाशांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. दरम्यान सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट महेंद्र शिंदे या प्रकरणाची तातडीने दखल घेऊन स्मार्ट मीटर योग्य तपासणी, दुरुस्ती तसेच जखमी व बाधित नागरिकांना नुकसान भरपाई देण्याची मागणी महावितरणाकडे करत आहे. तुषार ढेपले, अटल न्यूज, नाशिक.